Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. खरोखर आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर पाठविला आहे आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची इच्छा आहे. कारण आजच्या संदेशामध्ये श्रीपाद प्रभूंची महिमा आहे, त्यांचे वर्णन आहे. तुमचे श्रीपाद प्रभूंवरती भक्ती असेल तर न चुकता कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. व्हिडिओला लाईक करा. एकदा नरसवाधींनी मृत्युमुखातून बाहेर पडल्यावर त्यांच्यातील आकर्षण शक्ती शिणावली. पूर्वी साधना करीत असताना ज्या मनुष्याचे ते ध्यान करीत तो कितीही दूर असला तरी आकर्षित होऊन त्यांच्या जवळ येत असे. ती शक्तीसुद्धा आता शिणावली होती. जे लोक पूर्वी त्यांना घाबरत होते ते आता अजिबात घाबरेनासे झाले. वेळ पडल्यावर त्यांचा उपहास करून त्यांना दुखवीत असत. त्यांची आर्थिक स्थितीसुद्धा खालवत चालली होती. दोन वेळच्या पोटभर जेवणाची सुद्धा काही वेळा खंत पडत असे. अशा कष्टमय अवस्थेत ते आक्रोश करीत घराबाहेर आले. त्यावेळी महाचार्य बापन्नाचार्युलू त्यांच्या नातवाला कडेवर घेऊन आपल्या घराकडे जात होते. राजा शर्माच्या घराकडून वळसा घेतल्यावर जो मार्ग येई तो थेट बाप्पन्नाचार्युलूच्या घराकडे जात असे. श्रीपाद बाळपणी आपल्या घरापेक्षा अधिक वेळ आपल्या आजोबाच्या घरी राहत. श्री नृसिंह वर्मा व श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्या घरी सुद्धा स्व इच्छेने जात. श्रीपादांशी बोलावे असे नृसिंहवादींच्या मनात आले. त्या गोंडस आणि लाडीवाळ अशा दिव्य बाळकास एकदा तरी कडेवर घेऊन लाड करावे असे त्यांना वाटले. नरसवाधींची दृष्टी श्रीपादांवर पडली. श्रीपादांनी नरसवाधींकडे पाहून मंद स्मित हास्य केले. ते स्मित हास्य अत्यंत मोहित करणारे होते. नरसवाधींनी भिक्षेसाठी श्रेष्ठींच्या घरी गेले. तेथे श्रीपाद श्रेष्ठींच्या मांडीवर खेळत असलेले दिसले. नरसवाधीकडे पाहून श्रीपाद पुन्हा मंदपणे हसले. एकाच वेळी बालक श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी, वर्माच्या घरी व आजोबा बाप्पन्नाचार्युलू यांच्या घरी होते. नरसवादींना हे स्वप्न आहे का विष्णुमाया आहे असे त्यांना वाटू लागले. हे कळतच नव्हते. गावातील लोक नरसवादींचा छळ करू लागले.
पदगया क्षेत्रातील स्वयंभू दत्ताची मूर्ती अदृश्य होण्यामागे नरस्वाधींचा हात आहे अशी लोक निंदा करू लागले. या लोकनिंदेला पीडित होऊन नरस्वाधी भ्रमिष्टासारखे घरी परतले. त्यांना अशा स्थितीत पाहून त्यांची पत्नी अत्यंत दुःखी झाली. तिच्या मनातील वेदना प्रकट करण्यासाठी ती देवघरात गेली तेव्हा तिने पाहिलेले दृश्य आश्चर्यकारक होते. त्यांच्या देवघरात श्रीपाद बसलेले होते. त्यांना पाहून त्यांची पत्नी पतीला अतिशय आनंद झाला. त्या उभय आनंदाने श्रीपादांना राजगिरेच्या भाजीचे भोजन करण्याचा आग्रह केला, परंतु श्रीपादांनी जेवणास नकार दिला. काल, कर्म आणि कारण या तिन्हीचा एकाच वेळी संयोग झाल्यास असे योग जुळून येतात. विवेकवंत अशा योगाचे लाभ करून घेतात, तर अविवेकी असा लाभास मुकतात. श्रीपाद प्रभूंनी त्या पतीपत्नीच्या विनंतीस होकार दिला, परंतु या जन्मासाठी नसून पुढल्या जन्मासाठी. पुढल्या जन्मी ते महाराष्ट्राच्या पुण्यभूमीत नृसिंह सरस्वतीच्या अवतारात त्यांच्या घरी अवश्य भोजन घेतील असे त्यांनी वचन दिले होते. एखादे समयी सूर्यचंद्राच्या गतीने बदलणे साध्य होईल, परंतु प्रभूच्या वचनांच्या विरुद्ध जाणे पंचमहाभूतांसहित कोणत्याच जीवास शक्य नसते. जग जरी हिंदोळले, युग जरी पाळटले तरी श्रीपादांच्या लीला नित्य सत्य व नित्य नूतन आहेत. देवघरात बसून श्रीपाद प्रभूंनी नृसवादींना आणि त्यांच्या धर्मपत्नींना हित उपदेश केला. हा उपदेश दत्त भक्तांना अत्यंत उपयोगी असा आहे. नरसवादींनी व श्रीपाद वल्लभांच्या मध्ये झालेला संवाद व श्रीपाद प्रभूंचा उपदेश. नृसवादी प्रश्न विचारतात, तू कोण आहेस? देवता, यक्ष, मांत्रिक? श्रीपाद प्रभू उत्तर देतात, मी मीच आहे. पंचमहाभूतात्मक सृष्टीतील अणुरेणूमध्ये विद्यमान असलेली अदृश्य शक्ती ती मीच आहे. पशुपक्षासहित समस्त प्राणीमात्रांमध्ये मातृ व पितृस्वरूपाने स्थित आहे तो मीच. सकळ सृष्टीचा गुरुस्वरूप पण मीच आहे. पुढे नृसिंहवादी प्रश्न विचारतात, तू श्री दत्तप्रभूंचा अवतार आहेस का? उत्तर देतात, निशंकयाने मी दत्त आहे. तुम्ही शरीरधारी असल्याने तुम्हाला माझी ओळख पटण्यासाठी मी शरीर धारण केले आहे. वास्तवात मी निराकार व निर्गुण आहे. प्रश्न, म्हणजे तुला आकार व गुण नाही एवढेच ना? श्रीपाद प्रभू उत्तर देतात, निराकार असणे सुद्धा एक आकारच आहे, तसेच निर्गुण असणे हा देखील एक गुणच आहे. साकार व निराकार, सगुण निर्गुण याचा आधार तो मीच आहे आणि त्याच्या पलीकडे आहे असे जाण.
नृसिंहवादी पुन्हा प्रश्न विचारतात, सर्वस्व तू असताना प्राणीमात्रांना सुख दुःख का संभवतात? श्रीपाद प्रभू उत्तर देतात, तुझ्यात असलेला तू जीव आहेस व तुझ्यात असलेला मी परमात्मा आहे. तुझ्यात कर्तृत्व भावना असेपर्यंत तू मी होऊ शकत नाही. जोपर्यंत तुझ्यात कर्तृत्व भावना असेल तोपर्यंत सुख दुःख पाप पुण्य अशा दलदलीतून तुझी सुटका नाही. तुझ्यातला तू नष्ट होऊन तुझ्यातील मी उच्च दिशेत असेन तेव्हा तू माझ्या निकट असशील. जसे जसे तू माझ्या निकट येशील तसा तसा तू सुख दुःख पाप पुण्य या दलदलीतून मुक्त होशील. तू माझ्या आश्रयी असताना सुख संपन्न होशील. नृसिंहवादी पुन्हा प्रश्न विचारतात, जीवात्मा व परमात्मा हे वेगवेगळे आहेत असे काहीकांचे म्हणणे आहे. जीवात्मा व परमात्माचे घनिष्ठ संबंध आहे असे काहीकांचे म्हणणे आहे, तर जीवच परमात्मा आहे असे काहीकांचे म्हणणे आहे. यातील खरे काय? श्रीपाद प्रभू उत्तर देतात, तू वेगळा व मी वेगळा अशी भिन्नत्वाची भावना असली तरी हरकत नाही. तुझ्यातला अहंकार नाश पावल्यावर आपण दोघे दैवत्वात स्थित असता आनंदाची प्राप्ती होईल. माझ्या अनुग्रहामुळे सगळे चालत असून तू केवळ निमित्त मात्र आहेस. या तत्वाचे अनुसरण केल्याने सुद्धा आनंद स्थितीत पावशील. मोहाचा क्षय झाल्याने दैवत्व स्थितीमध्ये असताना सुद्धा तू मोक्ष सिद्धी पावशील. तुझ्यात आणि माझ्यात अत्यंत सामिप्य असताना मी तुझ्याद्वारे स्वयंस व्यक्त करतो. माझ्यातील सर्व शक्ती तुझ्याद्वारे अभिव्यक्त होत असताना तुझ्यातला अहंकार नाश पावून मोक्षक्षय झाल्याने या विशिष्ट असलेल्या अद्भुत स्थितीमध्ये पण आनंदी प्राप्त होईल. गौह नसल्याने हा सुद्धा गोक्षय होय. तुझा अहंकार पूर्णपणे नाश पावल्याने कर्तृत्वाची भावना नाहीशी होईल. तुझ्यात तू नसून केवळ मी असलेला त्या स्थितीत मनाच्या कल्पनेने आकलन न होणाऱ्या ब्रह्मा आनंदाचा अनुभव करत असतो. पुढे नृसिंहवादी पुन्हा प्रश्न विचारतात, अवधूत स्थितीत असलेले काही जण ते स्वतः ब्रह्म असल्याचे सांगतात, तर तू अवधूत आहेस का? उत्तर, नाही, मी अवधूत नाही, मी ब्रह्म आहे. तर मी ब्रह्म असून सर्वत्व मी असल्याची स्थिती माझी आहे. पुढील प्रश्न, तरी या किंचित भेदाचे रहस्य मला उमजले नाही.
श्रीपाद प्रभू म्हणतात, समस्त संसार बंधनातून मुक्त झालेले अवधूत माझ्यात लीन होऊन ब्रह्म आनंद सुखाचा अनुभव घेतात. समस्त संसार बंधनातून मुक्त झालेले अवधूत माझ्यात लीन होऊन ब्रह्म आनंद सुखाचा अनुभव घेतात. त्यांच्यात व्यक्तित्व नाही. व्यक्तित्व जाणल्याने ते संकल्परहित असतात. या सृष्टीच्या महाकल्पात महाशक्तीत मी आहे. जीव म्हणविणाऱ्या मायाशक्तीत पण मीच आहे. माझ्यात लीन झालेले अवधूत सुद्धा तू परत जन्म घे अशी माझी आस झाल्यावर त्यांना जन्म घेणे भाग आहे. संकल्पयुक्त सत्य ज्ञानानंद स्वरूप माझे आहे, तर संकल्परहित सत्य ज्ञानानंद स्वरूप त्यांचे आहे. पुढील प्रश्न, बीजास भाजल्याने ते परत अंकुरित होत नाही, तसेच ब्रह्मज्ञान प्राप्त करून ब्रह्ममय झालेल्यांना परत जन्म घेणे कसे बरे साध्य होईल? उत्तर, भाजलेल्या बीजांचे पुनर्अंकुरित न होणे हा सृष्टीचा धर्म आहे आणि भाजलेल्या बीजांना पुनर्अंकुरित करणे हे सृष्टीकर्त्याचे शक्ती सामर्थ्य आहे. खरे पाहता माझा अवतार या सिद्धांताद्वारे सत्यधर्म निरूपण करण्यापूर्वी झाला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.